प्रकृतीच्या पलीकडचं सौंदर्य आहे. आपलं सौंदर्य असं आहे, पुरुषाचं स्त्रियांना आवडेल, स्त्रियांचं पुरुषांना आवडेल, पशुपक्ष्यांना आपलं सौंदर्य आवडत नाही. पण देवाच्या सौंदर्याचं वर्णन करताना असं वर्णन केलंय की गायी सुद्धा भगवंताकडे पाहिल्या तर त्या ठिकाणी एकाग्र होत होत्या. पक्ष्यांनी भगवंताला पाहिलं तर पक्ष्यांना सुद्धा त्या ठिकाणी आनंद होत होता. भुलविले वेणू नादे, भुलविले वेणू नादे,
भुलविले वेणू नादे, भुलविले वेणू नादे,
भुलविले वेणू नादे, वेणू वाजविला गोविंदे,
भुलविले वेणू नादे, वेणू वाजविला गोविंदे,
भुलविले
वेणू नादे, भुलविले वेणू नादे.
माझा बसलाय घसा, म्हणून संगीताला आपल्या बरोबरचे लागतात. त्यांना माहिती असतं कुठं काय म्हणायचं, कुठं काय म्हणायचं. पण चांगलं आहे बरं का, तरी तुम्ही नाराज होऊ नका, तुम्ही भरून काढली उणीव. पण तरी सुद्धा नेहमीचे जे असतात त्यांना माहिती असतं, त म्हणलं की तत्वज्ञान. तृणचरे लुब्ध झाले, पुच्छे वाओनी आठेली. नाथ महाराजांनीच वर्णन केलंय. पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ. म्हणून भगवंताचं कोण ध्यान करणार नाही? भगवंताचं भजन तर देव सुद्धा करतात, सगळे देव करतात. भगवान महादेव भगवंताचं ध्यान करतात. रासलीलेमध्ये भगवंताचं ध्यान करण्याकरता, चिंतन करण्याकरता स्वतः महादेव गोपेश्वर झाले, गोपी झालेले आहेत. इंद्र चंद्र महेंद्र यातेची, किशोर महाराज काय म्हणले?
इंद्रचंद्र यातेची पूजिती
पूजिती. पुढे काय? श्रुतीशास्त्रे ते यातेची स्तविती, महासिद्ध मुनी ध्यानी आराधिती, निळा म्हणे तो हा जोडला संगाती. असा भगवान परमात्मा आहे. कोण याचं भजन करणार नाही? म्हणून नाथ महाराज म्हणतात, तुम्ही राग बदलत राहायचं.
सांडोनी श्रीकृष्ण चरण इंद्रादि देवतांचे करिता भजन. बरोबर आहे, पटदीप. ते देव मृत्युग्रस्त पूर्ण मा भज त्याचे मरण कोण वारी. देवाचंच भजन केलं पाहिजे. एकनाथ महाराज म्हणतात, सांडोनी श्रीकृष्ण चरण इंद्रादी देव.